गडचिरोली जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाला असलेल्या सिरोंचा येथे गेल्या तीन वर्षांपासून तृतीय पंथांकडून बोनलू उत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात येतोय. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा बोनलू उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करीत आहे. बोनालू म्हणजे एका कलशात प्रसादरूपी पाच भाज्या शिजवली जाते. शिजलेल्या पाच भाज्या सजवलेल्या मडक्यात ठेवली जाते. नंतर ते मडके डोक्यावर ठेवून वाजा गाजाने नाचत गावात व प्रत्येक वार्डात फिरतात. नंतर मडक्यात शिजवलेली पाच प्रकारची भाजी पोचमा देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करतात. या बोनलू उत्सवाला गावागावातून तृतीयपंथी उपस्थिती दर्शवली व पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली. Bureau reporter Ravi Barsangadi, Navswarajya news प्रतिनिधी, गडचिरोली.
बोलो ग्रामदेवता सर पोचम्मा माता की जय. आम्ही तृतीयपंथी लोक, ट्रान्सजेंडर महिला लोक आहे. आम्ही या सिरोंचा ताली तहसीलमध्ये दरवर्षी आता तीन वर्ष होऊन राहिले, आषाढ महिने जात असताना आणि श्रावण महिने येत असताना येणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये पीडापीडा येऊ नये म्हणून सर्वांनी चांगल्या प्रकारे राहावा म्हणून माताचा आशीर्वाद सर्वांवर राहायला पाहिजे. आणि आता किसान लोक पहिल्यांदा जमिनीवर कोणत्याही प्रकारचे झाडे किंवा शेती असो चालू करतात, त्याच्यावर सुद्धा चांगल्या प्रकारे व्यवसाय होऊ राहिला पाहिजे आणि सर्वांवर मातेचा आशीर्वाद राहिले पाहिजे म्हणून आम्ही घड्यामध्ये पाच पाच प्रकारचे भाजी बनवून आणि गुळाचे नैवेद्य बनवून मातेला समर्पण करतो. आणि या कुंडीत घेऊन आम्ही डोक्यावर ठेवून नाचत नाचत सर्व प्रकारचे कृत्य करून गावाभोवती फिरून मातेला समर्पण करतो. हेच आमचा प्रकारचे राहते. जय भवानी माता की जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.